आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
घाटनांदुर परिसरात बेकायदेशीर गावठी दारूची सर्रास विक्री, पोलीस प्रशासनाने कारवाई करण्याची मागणी. अंबाजोगाई तालुक्यातील घाटनांदूर येथे गावठी हातभट्टीची दारू मोठ्या प्रमाणावर विक्री होत आहे. दरम्यान दारूची सर्रास विक्री होत असल्याने दारू पिऊन धिंगाणा घालून किरकोळ भांडण होत असल्याने गावातील ग्रामस्थ त्रस्त आहेत. गावात दारूच्या आहारी गेलेले तळीराम आपली नशा कशी भागवायची, जिकडे तिकडे वळण फिरून वाटेल तो पैसा देऊन नशा करण्यासाठी फिरत असल्याचे दिसून येत आहे. बाहेरील व्यक्ती गावात सर्रासपणे नशा करण्यासाठी बेकायदेशीर गावठी हातभट्टीची दारू विक्री करत आहेत. संध्याकाळच्या सुमारास दारू पिणाऱ्या तळीरामची मोठी गर्दी दिसून येत असते. त्यामुळे अल्पवयीन मुले व्यसनाधीन होत आहेत. दारुड्यांना दारूची झिंग चढल्यावर दररोज कुठल्या ना कुठल्या कारणाने भांडण होत असल्याने गावातील नागरिकांचे व महिलांची डोकेदुखी वाढली आहे. गावात होणारी दारू विक्री यावर ग्रामपंचायतीने ठरावही गावात झाला आहे. तरी पण होणारी दारू विक्री पोलिसांचा धाकच दिसत नाही. यावर ग्रामपंचायतीने ठरावही याआधी दिलेला आहे. गावामध्ये दारू विक्रेता खुलेआम घेऊन येत असल्याने गावातील काही व्यक्तींनी पोलिसांना फोन लावून सांगितले की हातभट्टी विक्रेता गावामध्ये आला आहे. असे सांगितले असता तात्काळ पोलीस जमादार मुंडे आले. त्या महिलेस विचारपूस करू लागले. त्या महिलेजवळ ॲक्टिवा स्कूटीवर दारूचे कॅन पोत्यात होते. त्यांनी काढूनही पाहिले, व्हिडिओ आहेत. त्यानंतर त्या महिलेवर अद्याप कारवाई नाही हे आणखीन स्पष्ट झालेले नाही. गावातील नागरिकांचे म्हणणे आहे की कारवाई ही दाखवण्यापुरती होती का असा प्रश्न आहे. बागलाण वृत्तांतसाठी महेंद्र गोदाम.